नमस्कार मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू कन्सल्टंट आणि इंडॉलॉजिस्ट. मी आत्ताच नुकताच दुबईला जाऊन आलो. दुबईला जाऊन आल्यानंतर माझा मित्र अमित पालांडे यांनी मला एक प्रश्न विचारला की बबनराव, दुबईमध्ये घर का घ्यावं, घरामध्ये इन्व्हेस्टमेंट का करावी किंवा बिझनेस तिकडं का करावा, याची थोडक्यात मला कारणं सांगा. तर म्हटलं, मित्र ऐक, संयुक्त अरब अमिरातीमध्ये प्रमुख अमिराती दुबई ही ओळखली जाते. आणि मंडळी, दुबईचं क्षेत्रफळ किती आहे? तर अवघं 4100 चौरस किलोमीटरचं आहे. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं, मुंबईच्या 6 पट. दुबई तर आहेच, पण त्याच्याबरोबर अबुधाबी आहे, शारजा आहे, अजमान आहे, उम अल कुवैन आहे, रसात अल खेमा आहे आणि फुजेर आहे. ह्या संयुक्त अरब अमिराती ह्या जगाच्या खिजगंदीत देखील नव्हत्या किंवा जगाला देखील माहीत नव्हतं. पण ह्या सर्व अमिरातीने दुबई पाठोपाठ त्यांनी त्यांची काट टाकली, त्यांचा त्यांनी विकास केला. त्याची कारणं कोणती? तर या अमिरातींना जोडणारे सर्व सोयीने युक्त उत्तम रस्ते, विमानतळ, देशोदेशींच्या खाद्यपदार्थांची लज्जत तुम्हाला चाखता येईल अशी सुसज्ज तुम्हाला रेस्टॉरंट पाहायला मिळतील, हॉटेल पाहायला मिळतील, उद्योग व्यवसायासाठी पूरक वातावरण, तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुटसुटीत कर रचना आणि सर्व धर्माचे, भाषा, वंशाचे लोक मुक्तपणे मला काम करण्याची संधी आज आपल्याला दुबईत मिळते. त्यामुळेच की काय, जगभर बोलल्या जाणाऱ्या सगळ्या भाषाचे, वंशाचे, रंगाचे लोक तुम्हाला दुबईत गुणागोविंदाने एकत्र राहतात आणि आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, जर तुम्हाला दुबईमध्ये घर घ्यायचं असेल किंवा घरामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क साधा, जेणेकरून आम्ही तुमच्या मदतीला तयार असू काय आणि आम्ही तुमच्या घर, स्वप्नातलं घर घ्यायला आम्ही तुम्हाला मदत करू. मंडळी, तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद.